नमस्कार. आज आत्ता इथे पत्रकार परिषद घेण्याचं कारण हे आहे की आज वंजार गल्ली येथे प्रभाग क्रमांक 10 मध्ये जो सदरील प्रकार झाला, ज्या प्रस्थापित नगरसेविका आहेत अश्विनीताई जाधव, त्यांनी जो इथे येऊन जो अंधश्रद्धेचा प्रकार केलाय, प्रकार झाला झाला त्याच्यानंतर ती व्हिडिओ पूर्ण सगळीकडे व्हायरल झाली आहे. व्हायरल झाल्यानंतर त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि वेगवेगळे ॲलिगेशन्स केलेत. तर मला त्यांना एक सांगायचं आहे की तुम्ही जे ॲलिगेशन्स केले ते उलट फेक केले. आम्ही स्वतः पण एक महिला आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की एखाद्या महिलेबद्दल ॲलिगेशन्स करताना आपण विचार केला पाहिजे. पण सदरील महिला ही क्लिअर CCTV फुटेजमध्ये दिसतीये, म्हणजे इवन त्यांची जी साडी होती गाडीवर जाताना ती आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये जी साडी होती त्या सेमच आहेत. आणि त्या म्हणतायत की तो व्हिडिओ त्यांनी जनरेट केलाय, म्हणजे आम्ही तर AI generate केलेला व्हिडिओ आणि CCTV footage हे क्लिअर डिफरन्स कळून येतो. आणि मतदार सगळे खूप सुज्ञ आहेत, त्यांना CCTV footage आणि AI generated व्हिडिओमधला फरक कळतो. आम्ही सर्व महिला आहे आणि आज पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे या गोष्टींना जास्त वाव आलाय की पौर्णिमेच्या दिवशीच का अशा गोष्टी घडल्या इथे. आणि माझं त्यांना एक आवाहन आहे, जर त्या म्हणतायत सगळ्या गोष्टी फेक आहे तर त्यांनी समोरासमोर येऊन या गोष्टींची पुष्टी करावी.
ठीक आहे, हा तुमचा झाला आरोप. या संदर्भात तुम्ही काही प्रशासनाला निवेदन वगैरे काही दिलंय?
आम्ही ऑलरेडी निवेदन दिलं आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीला मी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आवाहन करते की तुम्ही या गोष्टीची पुष्टी करावी आणि FIR दाखल करावा. कारण की या गोष्टींमुळे फक्त आम्हाला तर धोका नाहीये, परिसरात जे महिला राहतात, मुलं राहतात, लहान बालकं आहेत, त्या सर्वांना या गोष्टीमुळे धोका निर्माण होऊ शकतो.
त्यांचा उद्देश काय आहे की या संपूर्ण प्रकरण करण्यामागे काय वाटतं?
आता नेमका उद्देश काय आहे ते त्या सांगू शकतात, कारण की कसं आहे, सध्या वातावरण आमच्या पार्टीचं, आमच्या उमेदवारांचं खूप चांगलं आहे आणि त्या जे म्हणतायत की आमच्या पायाखालची जमीन सरकली, तर तसं नाहीये, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्याच्यामुळे हे असे उद्योग त्या करतायत.
भविष्यात जर कारवाई नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार?
आम्ही पूर्ण कायदेशीर मार्गाने जाणार आणि त्यांच्यावर FIR दाखल करायची प्रोसेस तर आम्ही करणारच आहे आणि अन्निसला पण मी संपर्क साधलेला आहे की त्यांनी पण या गोष्टीमध्ये लक्ष घालावं.
तर आता प्रभाग क्रमांक 10 मधल्या जनतेंना काय तुम्ही आव्हान कराल?
प्रभाग क्रमांक 10 मधली जनता खरंच सुज्ञ आहे. त्यांना व्यवस्थित कळते की कोण व्हिडिओ मॉर्फ करते आणि कोण काय करते. AI generated video लगेच कळून येतात आणि CCTV footage हा आमचा पर्सनल नाहीये, तो गल्लीचा आहे. तुम्ही येऊन इथे चेक करू शकता. आणि आम्ही चुकीचे ॲलिगेशन्स केले नाहीये, त्यांनी स्वतःनी म्हणजे केल्या चुका त्यांनी आहे, चोर तर चोर आणि वर शिरजोर अशी त्यांची गोष्ट झाली आता.